सत्तर हजार कोटींच्या सुनावणीचा निकाल अजून बाकी, आमची जुनी पाने उलटण्याची इच्छा नाही, बावनकुळेंचा अजितदादांना इशारा. राजकारणात गळाभेटी कधी गळेकापू ठरतील याचा नेम नसतो. महायुतीत वरकरणी सगळं काही आलबेल दिसत असलं तरी आतून मात्र ठिणग्या पडायला सुरुवात झाली आहे. सत्तर हजार कोटींच्या कथित सिंचन घोटाळ्याचं भूत पुन्हा एकदा बाटलीस बाहेर आलेलं आहे. अजित पवारांनी भाजपाला डिवचण्याचा प्रयत्न केला खरा, पण आता भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना सज्जड दम भरलाय की महायुतीतलं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. पिंपरी चिंचवडमधील एका सभेत अजित पवारांनी भाजपाला जुन्या आरोपांची आठवण करून दिली. माझ्यावर सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पण ज्यांनी आरोप केले आज त्यांच्यासोबतच मी सत्तेत बसलोय असं म्हणत त्यांनी भाजपाची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. मात्र हा युक्तिवाद भाजपाच्या चांगला जिव्हारी लागलेला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजितदादांना कायदेशीर अस्तित्व वास्तवाची जाणीव करून दिली आणि ते म्हणाले की सत्तर हजार कोटींच्या प्रकरणाचा निकाल अजून लागलेला नाही, हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे, हे काही अभिमानास्पद नाही, त्यामुळे यावर जास्त काही बोलू नका असा सल्ला त्यांनी दिला आहे. बावनकुळे इथेच थांबले नाही, त्यांनी अजितदादांना थेट अल्टिमेटम दिलाय. एका महापालिका निवडणुकीसाठी महायुतीत मनभेद करून निर्माण करू नका. पिंपरी चिंचवडमध्ये तुमची अनेक वर्ष सत्ता होती, आम्ही जर मागची पानं चाळली तर तुम्हाला बोलता येणार नाही असा कडक इशारा बावनकुळे यांनी दिलेला आहे. आम्हाला खूप काही बोलता येईल पण तीही वेळ नाही असं म्हणत त्यांनी भविष्यात मोठे गौप्यस्फोट करण्याचे संकेत दिले आहेत. आणि आता या इशाऱ्यानंतर दादा शांत बसणार की पलटवार करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
त्याविषयी काय बोलाल?
म्हणजे महायुतीत असून ज्या पद्धतीनं आरोप केले.
नाही, आमचं अजितदादांना मी काही सूचना देईल किंवा त्यांना काही सांगेल एवढा मोठा मी नाही, पण आमच्या महायुतीच्या समन्वय समितीत, ज्या समितीत मी स्वतः आहे, त्या समितीत हे ठरलं होतं की मित्रपक्षामध्ये लढताना, मैत्रीपूर्ण लढताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी, कुठल्याही प्रकारचे मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी आम्ही समन्वय समितीमध्ये घेतली आहे. ती काळजी अजितदादांनी घ्यायला पाहिजे होती. अजितदादा असे का बोलले हे मला माहिती नाही, पण अजितदादांनी ठरल्याप्रमाणे वागायला पाहिजे होतं. मी आधीच सांगितलं, ते कसे वागले का वागले मला याची माहिती नाही, पण खऱ्या अर्थाने अजितदादांनी असं नको बोलायला पाहिजे. ते महत्त्वाचे नेते राज्याचे आहे, त्यांना मी फार काही सल्ला देणार नाही, पण पिंपरी चिंचवडमध्ये अनेक वर्ष अजितदादाही सत्तेमध्ये होते. आता मागं पानं पलाटले, आम्ही मागचे पानं काढले तर त्यांनाही बोलता येणार नाही. त्यामुळे आता माझी काही इच्छा नाही, आमची काही इच्छा नाही पानं पलटवायची. अजितदादांनी कृपया समन्वय समिती ठरल्याप्रमाणे ते पुढं तसे वागतील अशी आमची अपेक्षा आहे.
परंतु दादा
ज्यांनी माझ्यावरती सत्तर हजार कोटीचा घोटाळाचा आरोप केला त्यांच्यासोबतच आज मी बसलेलो आहे.
नाही, ठीक आहे, ते काही खूप काही अभिमानास्पद नाही आहे. शेवटी कोर्टामध्ये जे काही केस चालू आहे त्यातले जे काही निकाल येतील त्यावरच आपण पुढे जाऊ. शेवटी कोर्ट केस अजूनही विचाराधीन आहे, अजूनही कोर्टाचे निकाल लागले नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं अजितदादांनी अशा गोष्टी किमान, अजितदादा तसे प्रगल्भ लीडर आहे, त्यांनी अशा बाबी एवढ्या छोट्या निवडणुकीमध्ये काढणे आणि एका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये मतभेद मनभेद तयार करणे हे काही मला वाटतं योग्य नाही आहे. अजितदादा याचा विचार करतील. बोलता येण्याला खूप आहे, पण आज ते दिवस नाही, योग्य वेळी बोलू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.